नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा, जिला आपण TET असं म्हणतो. या TET परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा विषय म्हणजे मराठी व्याकरण. मराठी व्याकरण हे TET paper क्रमांक 1 व TET paper क्रमांक 2 अशा दोनही पेपरसाठी आपल्याला 30 गुणांसाठी मराठी व्याकरण विचारलं जातं. सर्वप्रथम या व्हिडिओमध्ये आपण पाहूया की मागील जवळपास 2013 पासून ते 2024 पर्यंत जेवढ्या TET paper झाले, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2, या पेपरमधील आपण मराठी व्याकरणावर आधारित मागील घटकांचं वर्गीकरण करू आपण गुणवाईज, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या TETसाठी नेमकं कोणते घटक वाचायचे आपल्याला याचा विचार करता येईल. म्हणजे सर्वप्रथम आपण मागील 7 ते 8 प्रश्नपत्रिका टॉपिक वाईज अनालाइज करून घेऊ या व्हिडिओमध्ये. त्यानंतर टेस्ट सिरीज कशी जॉईन करायची आहे तुम्हाला, कारण याच आधारित आपण एक टेस्ट सिरीज पण क्रिएट केलेली आहे. त्याचबरोबर महत्त्वाचे टॉपिक कोणते करून जायचे आहेत, मग म्हणजे आपण जर मागील 7 ते 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिका अनालाइज केल्या टॉपिक वाईज, मग आपल्याला लक्षात येतं की कोणते महत्त्वाचे टॉपिक करून जायचे आहेत या वर्षीच्या TETसाठी आणि पुस्तके कोणती वाचायची आहेत. या संदर्भानं या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करूयात आपण. व्हिडिओ थोडासा लॉंग होईल, परंतु पूर्ण बघा, जेणेकरून मराठीला जवळपास आपल्याला 28+ मार्क घ्यायचे आहेत, म्हणजे आपण शुअर TET पात्र होऊ शकू. सर्वप्रथम आपण यावर्षी जे काही ॲप oasis career पॉईंटचं आपण ॲप क्रिएट केले, यामार्फतच तुम्हाला टेस्ट सिरीज जॉईन करता येईल. या संदर्भानं आपण शेवटी बोलूयाच. सर्वप्रथम आपल्याला मागील वर्षाच्या घटकांचं विश्लेषण करायचं आहे. तुम्ही ॲप या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन डाउनलोड करा किंवा तुम्ही डायरेक्ट प्ले स्टोअरवरसुद्धा सर्च करू शकता oasis career point. त्याबद्दल आपण सविस्तर व्हिडिओमध्ये नंतर एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. सर्वप्रथम आपण जो TET paper क्रमांक 1 आहे त्याचं ॲनालाइज करू. मागील म्हणजे बघा 1 2 3 4 5 6 7 8, म्हणजे मागील 8 TET ज्या झाल्यात त्या 8 TETमध्ये मराठी व्याकरणाचे कोणते टॉपिक असे होते की ज्यावर आपल्याला प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर आपल्याला लगेच लक्षात येतं की वर्णमाला हा असा टॉपिक आहे जो बघा 2024, 21, 20, 18, 17, 16, 14, 13 म्हणजे प्रत्येक वर्षी वर्णमाला टॉपिक विचारलेला आहे. लगेच आपल्याला क्लिअर होतं की यावर्षी देखील आपण वर्णमाला टॉपिक हा सविस्तर करू, म्हणजे सविस्तर वर्णमाला टॉपिकची तयारी करून जाणं अपेक्षित आहे, कारण 8 वर्ष झाले 8 मार्क्सला विचारला. ठीक आहे, त्यामुळेच तर आपल्याला पेपर 2चंही असंच आपल्याला पाहायचं आहे आणि मग आपल्याला IMP topic आणि पुस्तके आणि टेस्ट सिरीजबद्दल माहिती घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे नाम या घटकावर आपल्याला 2016 आणि 2013ला विचारलं होतं. त्यानंतर लिंग विचार कंपल्सरी आहे बघा, तुम्हाला लिंग विचारावर कंपल्सरी प्रश्न आहे, म्हणून हे कंपल्सरी असणारे टॉपिक आपण एकदा, दोनदा, तीनदा वाचून जायचे आहेत आणि आपण टेस्ट सिरीजसुद्धा त्याच अनुषंगानं क्रिएट केलेली आहे. वचन विचार बघा 20ला विचारला आहे, 18, 17, 16, 14 आणि 13ला पण विचारला होता. म्हणजे जवळपास 6 गुणांना आतापर्यंत वचन विचारला आहे, म्हणजे 8 वर्षापैकी 6 वर्ष तो विचारलेला आहे. सामान्य रूप फक्त 2013ला विचारलं होतं. सर्वनाम विचारले मागील 6 वर्षी विचारले, म्हणजे करून जाणं अपेक्षित आहे. विशेषण विचारलं आहे मागील 6 वर्षी, ठीक आहे. त्यानंतर क्रियापदसुद्धा आपल्याला मागील 6 वर्षी 6 पेपर म्हणजे विचारलेला आहे. त्यानंतर काळ पण विचारला आहे, फक्त मागच्या वर्षी विचारला नाही, त्याच्या अगोदर 7ही वर्षी काळ विचारलेला आहे, म्हणजे तो करून जाणं अपेक्षित आहे. त्यानंतर क्रियाविशेषण विचारले 3 गुणांसाठी, नंतर शब्दयोगी 3 गुणांसाठी. म्हणजे असे काही टॉपिक आहेत ते आपण थोडे म्हणजे त्याला थोडंसं कमी रिव्हिजन जरी तरी दिलं, जसं शब्दयोगी, क्रियाविशेषण, वाक्यप्रकार. आता वाक्यप्रकार आपल्याला 9 गुणांसाठी विचारला आहे. कधी कधी 2-2 तुम्हाला काही काही इयरला 2-2 वाक्यप्रकारावर आधारित प्रश्न विचारलेले आहेत. विरामचिन्हे फिक्स आहे, 1 गुण फिक्स कंपल्सरी तुम्हाला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे. शुद्धलेखन, ठीक आहे, म्हणजे ऱ्हस्व दीर्घचं तुम्हाला एक शब्द विचारतात, त्यावर आधारित कंपल्सरी आहे, ठीक आहे. त्यानंतर समानार्थी शब्द तर कधी कधी 2-2 वर्ष विचारलेत बघा, म्हणून समानार्थी शब्दाची तयारी करून जाणं आपण अपेक्षित आहे. विरुद्धार्थी शब्द तयारी करून जाणं अपेक्षित आहे. शब्दसमूहाबद्दल शब्द तयारी करून जाणं अपेक्षित आहे. तुम्ही जर आपल्या oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जाऊन जर बघितलं तर आपण प्रत्येक टॉपिकचे सुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत. प्रत्येक टॉपिकचे सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मिळतील. तुम्ही फक्त oasis career पॉईंटच्या यूट्यूब चॅनलवर जायचं आहे, प्लेलिस्टमध्ये TET 2025 जायचं आहे. भरपूर जवळपास तुम्हाला 300पेक्षा जास्त व्हिडिओ तिथं तुम्हाला मिळतील, जे तुम्हाला निश्चितपणे येणाऱ्या TETसाठी मदत करतील, ठीक आहे. म्हणजे समानार्थी महत्त्वाचा टॉपिक आहे, विरुद्धार्थी महत्त्वाचा टॉपिक आहे. त्यानंतर शब्दसमूहाबद्दल शब्द 7 गुणांसाठी विचारला आहे आतापर्यंत, वाक्प्रचार विचारला आहे 7 गुणांसाठी, म्हणी विचारल्यात 7 गुणांसाठी, शब्दसिद्धी विचारली आहे 7 गुणांसाठी. म्हणजे जवळपास ॲज अन ॲव्हरेज प्रत्येक इयरला त्यांनी हे प्रश्न विचारलेले आहेत. वृत्त कमी विचारले, अलंकार कमी विचारला आहे, पत्रलेखन कंपल्सरी आहे बघा, एक फिक्स आहे पत्रलेखन, ठीक आहे. आपल्या टेस्ट सिरीजमध्ये सुद्धा आपण याच टॉपिकच्या अनुषंगाने प्रश्न क्रिएट केलेले आहेत. परंतु आता इथे महत्त्वाचे मुद्दा आहे की इथे तुम्हाला उतारा 3 मार्कला फिक्स विचारतात, कविता 3 मार्कला विचारतात, मराठी जीकेवर प्रश्न विचारतात. मराठी जीके म्हणजे आपण ते सोयीचं नाव दिलं, म्हणजे मराठी जीके म्हणजे काय केलं आपण, तुम्हाला लेखक, त्यांची पुस्तकं, एखाद्या कवितेच्या ओळी विचारल्या जातात, एखाद्या अभंगाच्या ओळी विचारल्या जातात, एखादा साहित्य प्रकार विचारला जातो, म्हणून त्याला आपण मराठी जीके असं टॉपिकचं नाव दिलं. जवळपास कंपल्सरी 2 2 4 3 2 3 2 3 2 3 म्हणून जीकेची तयारी चांगली तुम्ही करून घ्यायची आहे. मराठीतले टोपण नावं, मराठीतले आत्मचरित्र, मराठीतले त्यांचे विविध साहित्य, ठीक आहे, त्यांचे काही विशेषणं असतील, ठीक आहे, मोठमोठ्या प्रसिद्ध कविता आहेत, त्यांच्या ओळी कोणत्या म्हणजे कोणी लिहिली ही कविता, असं सुद्धा तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर थोडं अजून मायक्रो अनालाइज करूया थोडंसं. 2024मध्ये जी TET झाली ना, पेपर क्रमांक 1 हा थोडासा 2013 प्रमाणे होता बघा. म्हणजे त्यांनी काय केलं बघा, विभक्तीचा कारक अर्थ विचारला आहे, समास विचारला आहे, संधी, प्रयोग, वाक्य पृथक्करण, अलंकारिक शब्द, समूहदर्शक शब्द विचारलेत. जे 2013मध्ये सुद्धा विभक्ती, संधी, समास, प्रयोग बघा हे पेपर 2ला विचारायचे, परंतु 1ला पण त्यांनी विचारलेलं होतं 2013मध्ये आणि 2024मध्ये विचारलेलं आहे. म्हणून आपण काय केलं, पेपर 1 आणि पेपर 2 यांचं कॉम्बिनेशन केलं आणि या दोन्हींसाठी एकच टेस्ट सिरीज क्रिएट केली. दोन्हीचे कंबाईन असणारे टॉपिक आणि अलग असणारे टॉपिकसुद्धा त्याच्यामध्ये आम्ही देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण व्हिडिओच्या शेवटी त्या संदर्भानं टेस्ट सिरीज संदर्भानं बोलूया. हे झालं पेपर क्रमांक 1चं क्लासिफिकेशन. आता आपण बघूया पेपर क्रमांक 2चं क्लासिफिकेशन कसं आहे. ठीक आहे, तर बघा मागील 8 वर्षाच्या प्रश्नपत्रिकाचा अनालाइज करू. वर्णमाला जवळपास 4 वेळेस विचारली, म्हणजे 2024ला, 21, 20, त्याच्यानंतर 17ला विचारले. संधी कंपल्सरी आहे बघा, 24, 21, 19, 18, 17, 15, 14, 13 कंपल्सरी, 8 वर्ष 8 गुण. संधी म्हणजे आपल्याला करून जावी लागणार आहे. त्यानंतर शब्दांच्या जाती जनरली विचारले, फक्त ते एकदम इझी क्वेश्चन विचारले. तर नाम पण तुम्हाला जवळपास 6 मार्काला विचारले. ठीक आहे, त्यानंतर लिंग विचार हे कमी विचारले, म्हणजे 13, 14, 15ला विचारले, नंतर 18ला विचारले, नंतर 19ला विचारले. मागच्या 2 वर्षे त्यांनी विचारलं नाही. परंतु तुम्ही दोनही पेपरची तयारी करताय म्हणजे तिकडं कंपल्सरी विचारले, म्हणजे आपल्याला जवळपास ते टॉपिक करावेच लागणार आहेत. ठीक आहे, परत आपण दोन्ही मिळून कोणते टॉपिकची तयारी करायची याचा पण पुढे विचार करूयात. विभक्ती 9 मार्काला विचारले. सामान्य रूप बघा तुम्ही, सामान्य रूप 16ला विचारलं होतं, 14ला, 13ला, अलीकडे त्यांनी एक 18ला विचारला होता. नंतर सामान्य रूपावर प्रश्न नाही विचारला. विशेषणावर प्रश्न विचारला होता 21, 20, त्यानंतर 17, 16, 14. ठीक आहे, काळ कंपल्सरी विचारला आहे, पण मागच्या म्हणजे आत्ताची 2024ला त्यांनी काळ विचारला नाही, नाहीतर मागील 7ही वर्षी त्यांनी एक एक मार्काला काळ विचारलेला आहे. प्रयोग विचारला आहे 2024ला, वाक्यप्रकार विचारले, क्रियापद विचारले. ठीक आहे. त्यानंतर विरामचिन्ह फिक्स आहेत, विरामचिन्हे पण विचारतायत तुम्हाला. नंतर शुद्ध लेखन फिक्स आहे, समानार्थी शब्द फिक्स आहे, विरुद्धार्थी शब्द फिक्स आहे, प्रत्येक इयरला आहे. ठीक आहे. पेपर क्रमांक 2च्या संदर्भात आपण पाहत आहोत. म्हणी फिक्स आहेत, वाक्यप्रचारसुद्धा विचारलेत पेपर 2ला फिक्समध्ये जवळपास, फक्त मध्ये एकदा विचारलं नाही त्यांनी 2000 मला वाटतं 18च्या संदर्भानं त्यांनी विचारलेलं, 19ला 2000 वाक्प्रचार विचारलेला नव्हता. त्यानंतर शब्दसिद्धीमध्ये आपण परत त्याचे उपघटक पण केले. तत्पूर्वी अलंकार विचारला आहे, नंतर वृत्त विचारले, तर रस विचारला आहे, हा एक नवीन टॉपिक विचारला आहे, ते विचारतायत बघा रस. ठीक आहे. त्यानंतर हे शब्दसिद्धी पण कंपल्सरी आहे, फक्त आलटून पालटून ते तुम्हाला म्हणजे कधी तत्सम, कधी तद्भव, कधी उपसर्ग घटित असे तुम्हाला ते विचारतात. त्यानंतर आपण जर पाहिलं तर समास कंपल्सरी बघा, प्रत्येक इयरला 8 वर्ष, आठही वर्षी तुम्हाला एक एक मार्क्सला त्यांनी समास विचारलेला आहे. त्यानंतर GK जास्त विचारले बघा पेपर क्रमांक 2ला, इथं 3 मार्क्सला विचारले 24ला, नंतर 4 मार्क्स, नंतर 4 5 4 5 5 5. GKमध्ये परत एकदा सांगतो की याला आपण हे आपल्याला सोयीसाठी आपण मराठी GK असा टॉपिकचं नाव दिलं, ज्याच्यामध्ये तुम्हाला मराठी साहित्यिक, त्यांच्या साहित्यकृती, मराठी साहित्यिकांची टोपण नावं, मराठी साहित्यिकांचे आत्मचरित्र, त्याचबरोबर त्यांचे आणि मराठीचे विशेष काय आहे, जसं मराठी भाषेचे शिवाजी, मराठी भाषेचे पाणिनी, अशा म्हणजे त्यांना काही असं पदं दिली आहेत का, किंवा मराठी साहित्य संमेलने, म्हणजे जेवढी जनरल माहिती आहे मराठी भाषेच्या संदर्भानं ती त्यांनी विचारण्याचा प्रयत्न केलेला आहे. पत्र विचारले, त्यानंतर निबंध प्रकारावर एक प्रश्न विचारला होता, आणि अलीकडे म्हणजे जस्ट मागच्या वर्षी कवितासुद्धा विचारली. याच्या अगोदर 7ही वर्षी कविता विचारली नव्हती पेपर क्रमांक 2ला, फक्त पॅसेज विचारला होता, म्हणजे उतारा विचारला होता. परंतु 2024च्या पेपर क्रमांक 2मध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला कविता विचारलेली आहे. आता आपण काय केलं, पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2 हे दोन्हीचेही टॉपिक समजून घेतले. आता दोनही पेपरचे टॉपिक अनालाइज केल्याच्या नंतर, महत्त्वाचे घटक वर्गीकृत केल्याच्या नंतर आपल्याला असं लक्षात येतं की आता सर ह्या मराठी व्याकरणातून आम्ही कोणते टॉपिक करायला पाहिजेत, आता ते एकदा आपण हायलाईट करून घेऊ, म्हणजे तुमच्या ते नजरेसमोर तुम्ही ठेवायचे आहेत येत्या 2 महिन्यामध्ये. बघा आपल्याला माहिती आहे दोन्ही पेपरला मराठीत 30 प्रश्न विचारतात 30 गुणांसाठी. आपण ढोबळ मानाने जर मराठीचे 2 भाग केले म्हणजे एक होईल व्याकरणाचा भाग आणि दुसरा होईल शब्दसंग्रहाचा भाग.
मग मराठी व्याकरण जर पाहिलं तर आपल्याला जास्तीत जास्त कशावर प्रश्न विचारले ते तुम्हाला इथं थोडंसं ग्रीन करून दिलं बघा. वर्णमाला करायचीच आहे दोन्ही पेपरसाठी. नाम, त्याच्यामध्ये अर्थ, प्रकार, लिंग विचार, वचन विचार, सामान्य रूप, विभक्ती विचार हे करायचंच आहे. संधी हा एक बघा, संधी हा एक टॉपिक करायचा आहे, कारण पेपर 2ला कंपल्सरी संधी विचारली. अर्थात पेपर 1ला 2024ला आणि 2013ला विचारली याची. ठीक आहे. क्रियापद करायचं आहे, काळ करायचे येतं. ठीक आहे. त्यानंतर प्रयोग करायचा आहे, विरामचिन्ह फिक्स, शुद्ध लेखन, वृत्त करायची येतं. त्यानंतर समानार्थी विरुद्धार्थी फिक्स आहे, म्हणी फिक्स आहेत, वाक्प्रचार फिक्स आहे, शब्दसिद्धी फिक्स आहे, उतार्यावरील प्रश्न फिक्स आहे आणि कवितेवरील प्रश्न फिक्स आहे. हे झाले ढोबळ मानाने. म्हणजे हे जे टॉपिक आता आपण याला राऊंड केलं आहे ना, म्हणजे ग्रीनमध्ये दिलेत ना, हे आपण दोनदा तीनदा चारदा यांना रिव्हिजन करायचं आहे. आणि जे टॉपिक जनरल दिले आपण, जसं सर्वनाम, विशेषण, वाक्यप्रकार, अव्यय, त्याच्यानंतर सामासिक शब्द, हे अलंकारिक शब्द, समूह शब्द, समूहाबद्दल शब्द, समूहदर्शक शब्द, यांनासुद्धा तुम्हाला एक एक दोन दोन वेळेस म्हणजे रीड करायचं आहे. परंतु जे ग्रीन केलेत ना ते जास्त आपल्याला करायचे, म्हणजे हातचे टॉपिक आहेत. या जर पद्धतीने तुम्ही जर केला तर निश्चितपणे तुम्ही मराठीमध्ये 28पर्यंत म्हणजे 28 प्लस मार्क्स तुम्ही निश्चितपणे घेऊ शकता, जेणेकरून आपल्याला येणाऱ्या TETमध्ये आपण पात्र ठरू शकू. कारण जास्तीत जास्त मराठीमध्ये जर मार्क घेतले तर निश्चितपणे आपला रिझल्ट फिक्स असतो. आपण काय केलं, मागील 8ही वर्षाच्या दोनही पेपरच्या प्रश्नपत्रिका अनालाइज केल्या अगोदर, त्याच्यावर व्हिडिओ बनवले. ते व्हिडिओसुद्धा तुम्हाला oasis career पॉईंटच्या चॅनलमध्ये जाऊन जर तुम्ही प्लेलिस्टमध्ये जर गेलात तर मराठीचे 16 वर्षाचे 16 व्हिडिओ, अर्थात पेपर क्रमांक 1चे 8 आणि पेपर क्रमांक 2चे 8 असे 16 व्हिडिओ तुम्हाला स्वतंत्रपणे बनवलेले आहेत. चारही पर्यायाचे विश्लेषण केलेलं आहे. ते व्हिडिओ बनवले अगोदर आणि मग आपण ही टेस्ट सिरीज क्रिएट केलेली आहे. पेपर क्रमांक 1 आणि पेपर क्रमांक 2साठी आपण संयुक्तिक 10 पेपर घेतलेत मराठी व्याकरणाचे. ठीक आहे, त्याबद्दल आपण थोडंसं पुढे बोलूया. सर्वप्रथम बघूया आपण की नेमकं आता हे स्टडी मटेरियल कसं कलेक्ट करायचं. सर्वात पहिले मागील झालेल्या प्रश्नपत्रिकांचा संच तुम्ही घ्या, मराठी प्रश्नांचा संच, त्याचा सराव करा. म्हणजे आपल्याला काय होईल, येणाऱ्या TETसाठी एक दिशादर्शक कोण आहे, आपला सर्वात मोठा दिशादर्शक कोण आहे, तर सर्वात मोठे दिशादर्शक आहेत आपण मागील झालेले आपले पेपर. ठीक आहे, नंतर तुम्ही हे टॉपिक जर तुम्हाला शक्य असेल तर मराठी व्याकरणाची जी पुस्तकं आहेत 8वी 9वीची 7वीची, समजा मराठीच्या व्याकरणाच्या पुस्तक सॉरी म्हणजे मराठीची जी क्रमिक पुस्तकं आहेत, वर्ग 7वीचं मराठीचं पुस्तक आहे, त्याच्यामध्ये काय टॉपिक दिला आहे त्याच्यातून वाचा ना, त्याच्यामध्ये क्रियापद टॉपिक दिला आहे त्याच्यातून वाचा. मला माहिती आहे की प्रत्येकाला हे शक्य नाही, परंतु जर तुम्ही टीचिंगमध्ये आहात तर मला वाटतं की तुम्ही तुमच्या जे क्रमिक पुस्तक आहे त्याच्यातून हे टॉपिक केले तर जास्त फायद्याचं ठरणार आहे.
परंतु तुम्हाला वेळ नाही तर तुम्ही स्पर्धा परीक्षेची बुक्स आहेत, मोरा वाळंबे सरांचं, बाळासाहेब शिंदे सरांचं, हे बुकसुद्धा तुम्ही यूज करू शकता. तुम्ही आपले टेस्ट सिरीजसुद्धा जॉईन करू शकता. सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागेल, आपलं ओएसिस करिअर पॉईंटचं ॲप डाउनलोड करावं लागेल प्ले स्टोअरवरून किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून जाऊन तुम्ही ओएसिस करिअर पॉईंटचं ॲप डाउनलोड करा. TET या टॅबमध्ये जा, तिथं सविस्तर तुम्हाला दिलेलं आहे की मराठी व्याकरण आधारित 10 पेपर आहेत. फक्त 10 पेपरची फीस 50 रुपये आहे. बघा, फक्त 50 रुपये फीस आहे. तुम्ही आपले जे इतर प्लॅटफॉर्म आहेत आपले ऑनलाईन, तिथंसुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. तिथंसुद्धा तुम्हाला आपलं व्हॉट्सअप चॅनल आहे, फेसबुक पेज आहे, टेलिग्राम चॅनल आहे, तिथंसुद्धा तुम्हाला TET, TIT या परीक्षेबद्दलची इत्यंभूत आणि महत्त्वाची माहिती तुम्हाला प्रोव्हाइड केली जाते. बघा, ॲपमध्ये आपली मराठीची टेस्ट सिरीज क्रिएट झालेली आहे. लवकरात लवकर आपण मानसशास्त्राची टेस्ट सिरीज क्रिएट करत आहोत, इंग्रजी व्याकरणाची टेस्ट सिरीज क्रिएट करत आहोत, त्याचबरोबर मॅथमॅटिक्सची सुद्धा आपण टेस्ट सिरीज क्रिएट करत आहोत. फक्त आपल्याला थोडासा वेळ लागणार आहे. तुम्ही सुरुवातीला मराठीची टेस्ट सिरीज जॉईन करून तुमचा सराव करू शकता. एक 7 ते 8 दिवसामध्ये लगेच इंग्रजीची किंवा मानसशास्त्राची तुम्हाला टेस्ट सिरीज आपल्या ॲपमध्ये पाहायला मिळेल. तुम्हाला ॲपमध्ये टेस्ट सिरीज सोडवता येईल, ठीक आहे. त्याचबरोबर तुम्हाला व्ह्यू करता येईल पूर्णचे पूर्ण प्रश्न, आणि तुम्हाला यासोबतच विश्लेषणाचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला प्रोव्हाइड आम्ही केलेले आहेत. विश्लेषणाचे व्हिडिओसुद्धा तुम्हाला तिथं पाहायला मिळणार आहेत. हा व्हिडिओ आपले जे मित्र तयारी करतात या सर्वांना पाठवा, जेणेकरून त्यांना देखील या व्हिडिओद्वारे मार्गदर्शन होईल आणि तुमच्याबरोबर तुमचे मित्रसुद्धा या वर्षीची शिक्षक पात्रता परीक्षा पात्र ठरतील. Thank you, धन्यवाद.